अमरावतीत तब्बल 5 किलो एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आले आहेत. ही मोठी कारवाई नागपूरच्या DRI महसूल गुप्तचर संचलनालयाच्या पथकानं केली आहे. ही कारवाई अमरावती शहरातील गाडगेनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत नवसारी परिसरातील जीएसटी भवन भागातील एका फ्लॅटमध्ये राबवण्यात आली. प्राथमिक माहितीनुसार जप्त करण्यात आलेल्या एमडी ड्रग्जची आंतरराष्ट्रीय बाजारात किंमत अंदाजे 5 ते 10 कोटी रुपयांच्या दरम्यान असल्याची माहिती समोर येते आहे. या कारवाई दरम्यान ड्रग्ज वाहतुकीसाठी वापरण्यात आलेला ट्रक देखील जप्त करण्यात आला असून तो देखील तपास यंत्रणेच्या ताब्यात आहे. सध्या DRI पथकाकडून ही संपूर्ण कारवाई सुरू असून या ड्रग्ज प्रकरणामागे कोणते आंतरराज्य किंवा आंतरराष्ट्रीय रॅकेट सक्रिय आहे का याचा सखोल तपास केला जातोय. या कारवाईमुळे अमरावतीसह विदर्भात अंमली पदार्थांच्या साखळीला मोठा हादरा बसलाय. या प्रकरणात आणखी अटक होणार का, कोण कोण सहभागी आहे हे लवकरच स्पष्ट होणार आहे.